ओम शांती. आज मुरली आहे 3/6/2025 ची. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही आता हळूहळू ह्या पुराण्या कर्म संबंधाला विसरून नवीन कर्म संबंधांना आठवा. या ठिकाणी आहे कर्मबंधन आणि त्या ठिकाणी आहे कर्म संबंध. म्हणून तुम्ही कर्मातीत होण्याचा पुरुषार्थ करा. आज बाबा विचारतात की मुलांनो, कोणत्या मुलांची महिमा बाबा वाह वाह शब्दामध्ये करत असतात? तर आज बाबांना विशेष मुलं आठवत आहे गरीब. गरीब मुलांची बाबा खूप वाह वाह करतात, कारण सर्वात जास्त बलिहारी ही गरीब मुलांची असते. दुसरं बाबा सांगतात की जे गरीब मुलं आतापर्यंत जे वाचलेलं असतं, शिकलेले असतात, ते सुद्धा सहजपणे विसरून जातात आणि बाबांची आठवण खूप मनापासून करतात. बाबा सांगतात की त्यांना कोणत्याही प्रकारचे हबाच नसते, लालच नसते, मोह नसतो, ममत्व नसतं. बाबांनी एखादी गोष्ट सांगितली की ते मनापासून खूप लवकर लवकर करत असतात. आणि बाबा सांगतात असेच न शिकलेले मुलं सुद्धा शिकलेल्यांच्याही पुढे लवकर जात असतात. आज बाबा मुलांना खास विशेष लक्ष देतात की मुलांना ही बारंबार ही गोष्ट सांगायला पाहिजे का? मुलांना आत्माभिमानी व्हा, देही अभिमानी व्हा. बाबा सांगतात वास्तविक एकदा सांगितल्यानंतर ती गोष्ट तुरंत लक्षात राहिली पाहिजे, परंतु मुलं कर्मधंद्यामध्ये गेल्यानंतर बारंबार हे विसरतात. म्हणून बाबांना पुन्हा पुन्हा आठवण करून द्यावी लागते की मुलांनो, तुम्ही आत्मा अभिमानी व्हा किंवा देही अभिमानी व्हा. पुढे बाबांनी ह्या दोन गोष्टीवर अटेन्शन दिलेलं आहे की एक आहे कर्मातीत अवस्था आणि दुसरी आहे विधेयी अवस्था. कर्मातीत अवस्था या शब्दाचा अर्थ असा आहे की कर्म करत असताना कोणत्याही कर्म इंद्रिया आपल्याला आपल्याकडे आकर्षित करणार नाही किंवा कर्मबंधनांमध्ये फसवणार नाही. विदेही अवस्था या शब्दाचा अर्थ आहे की ह्या देहामध्ये राहत असताना सुद्धा देहाच्या पलीकडची अवस्था बाबा म्हणतात तुम्हाला धारण करायची आहे. आज बाबा सांगतात की मुलांना इथे आहे गर्भ जेल आणि सतयुगामध्ये आहे गर्भ महल. या ठिकाणी दुःख आहे आणि त्या ठिकाणी सुख आहे. या ठिकाणी याचना आहे, पीडा आहे, त्या ठिकाणी सर्वत्र सुख आणि शांती, समाधान आहे. म्हणून बाबा सांगतात की त्या ठिकाणी गर्भ महलामध्ये जाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला देह आणि देहाचे संबंध जिवंत असताना विसरणं गरजेचं आहे. आज बाबा खूपच सुंदर शब्दामध्ये मुलांना सांगतात की मुलांना की आजच्या कलियुगामध्ये दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. प्रकृती दिवसेंदिवस वेगवेगळ्या प्रकारचे खेळ ह्या सृष्टी नाटकामध्ये करणार आहे. तुम्हाला पुढे चालून काहीही सुद्धा मिळणार नाही. बाबा म्हणतात दोन रोटी खा आणि प्रभूचे गुण गा, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीमध्ये आसक्ती ठेवू नका. आज बाबा तर सांगतात की मुलांना पुढे चालता चालता तुम्हाला साखर सुद्धा मिळणार नाही, परंतु बाबांच्या मुलांना निश्चित मिळेल. जर मुलांचा योग बाबांशी नियमित असेल तर बाबा सांगतात की तुमच्याकडे साखर सुद्धा ही येऊ शकेल. का बरं? कारण मुलांना बाबांना टोली खाऊ घालायची असणार आहे, ब्रह्मा भोजन खाऊ घालायचं असणार आहे, मुलांना संतुष्ट आणि समृद्ध करायचं असणार आहे. तर जे दुनियामध्ये भेटणार नाही ते तुम्हाला जरूर जरूर भेटल. आणि बाबांनी अशा अनेक मुरल्यांमध्ये सांगितलेलं आहे, मुलांना मी तुम्हाला कधीही भुकं राहू देणार नाही. मी तुम्हाला लास्ट पर्यंत, शरीर सोडेपर्यंत तुम्हाला डाळ आणि भात अवश्य खाऊ घालेल. म्हणजे बाबांनी आपल्या मुलांच्या जीवनाचा एवढा मोठा ठेका घेतलेला आहे की बाबा सांगतात मी तुम्हाला लास्ट पर्यंत सुख देण्याचा प्रयत्न करेल. बाबा पुढे सांगतात की मुलांना आता हे देहभान हे तुम्हाला दुःख देत आहे आणि तुम्ही देही अभिमानी बनला तर तुम्हाला सुख होणार आहे. ही दुनियाच तमप्रधान आहे. ह्या दुनियामध्ये राहत असताना तुम्ही दैवी गुण धारण करा. मायेपासून तुम्ही खबरदार राहा. ज्ञान आणि योगामध्ये तुम्ही मस्त राहा. बाबा म्हणतात मुलांना ध्यानापेक्षा ज्ञानी मला आवडतात, कारण ध्यानी म्हणजे फक्त ट्रान्समध्ये जाणारे आणि ज्ञानी म्हणजे आदी मध्य अंताला समजणारे, त्रिकालदर्शी होऊन काम करणारे. बाबा म्हणतात की मुलांना तुफान जरूर आलं येऊ द्या, परंतु तुम्ही अंतर्मुखी होऊन विचारसागर मंथन करा. बाबा म्हणतात की मुलांना घर गृहस्थामध्ये अवश्य राहा, परंतु कमल पुष्पा समान पवित्र बनवून दाखवा. दुनिया पुढे जगण्यासाठी तुम्ही हिंमत ठेवा. बाबा म्हणतात प्रॅक्टिकल जीवन जगण्याची बाबा आपल्याला कला शिकवत आहे, त्याला तुम्ही अनुकरण करा. ईश्वरीय सभेचा हा कायदाच आहे. बाबा म्हणतात ज्याला ज्ञानाची कदर नाहीये तो नेहमी एक तर जांभळ्या देईल, नाहीतर डोळे झाकेल, त्याला झोप येईल, झुटके येईल. बाबा सांगतात ज्याला ज्ञानरत्नांची कदर आहे तो कधीही झुटके खाणार नाही, त्याला कधी घुटके येणार नाही किंवा त्याला कधीही आळस येणार नाही. तुम्हाला नेहमी उमंग आणि उत्साह असला पाहिजे. तुमचा चेहरा नेहमी हर्षित असला पाहिजे.
पुढे बाबा सांगतात की बाबांचे जे महावाक्य आहे ते एक एक वर्षांश म्हणजे एक एक महावाक्य हे लाखो करोडो रुपयाचे आहे, याची तुम्हाला जाणीव आहे का? ज्याला ज्या ज्ञानरत्नांची किंमत कळालेली आहे, म्हणजे ज्याला ज्या ज्ञानरत्नांचा अनुभव आलेला आहे त्यालाच त्याची किंमत कळू शकते. पुढे बाबा सांगतात की मुलांनो, हे दोन शब्द कधी विसरू नका. एक आहे अल्फ आणि दुसरा आहे बे. अल्फ म्हणजे बाबांची आठवण करणं, आत्मा समजा बाबांची आठवण करा. आणि बे म्हणजे बादशाही, राजाई, जी तुम्हाला विश्वाची राजाई मिळणार आहे त्याचा सुद्धा तुम्हाला नशा पाहिजे. यासाठी बाबा सांगतात की ह्या संगमयुगावरती बाबांनी ज्या ज्या मुलांना आपलं बनवलेलं आहे त्या मुलांच्या पैकी माझ्या कार्यामध्ये मदतगार होण्यासाठी मला तीन पैर पृथ्वी म्हणजे मुलांचा मन, वचन आणि कर्म, संकल्प, संबंध आणि संपर्क या तीन गोष्टींची मला मदत हवी आहे. तर बाबा सहजपणे मुलांना नरकामधून स्वर्गाकडे घेऊन जाणार आहे. बाबा म्हणतात मुलांना तुम्ही माझा उजवा हात आहेत ना? बाबांचे जर मदतगार मुलं आहेत तर बाबांचं कार्य हे कधीही अधुरं मुलं ठेवणार नाही याची बाबांना पूर्णपणे खात्री आहे. बाबा म्हणतात मुलांनो, आता थोड्याच दिवसामध्ये जगामध्ये लढाई सुरू होणार आहे, परंतु ही लढाई झाल्यानंतर तुमच्यासाठी मात्र नवयुग येणार आहे. लढाई हे सिद्ध करते की हे संपणार आहे आणि मगच नवीन दुनिया, नवीन राज्य येणार आहे. बाबा सांगतात अशी गंदगी दुनिया आहे, छी छी दुनिया आहे, ह्या दुनियापासून तुम्ही उपराम व्हा. आता बाबा सांगतात तुम्ही ज्ञानाचं मनन चिंतन करा. जितकं जितकं ज्ञान धारण होईल तेवढी तेवढी तुमची बुद्धी शुद्ध आणि सात्विक पवित्र होईल. तुमची बुद्धी विशाल झाली तरच तुमच्याकडनं विशाल कार्य होऊ शकतात. तुम्ही बाबांच्या हातामध्ये हात दिलेला आहे तर नेहमी बाबा तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला बुद्धीमध्ये असणं गरजेचं आहे. बाबा म्हणतात की मी जसा ज्ञानाचा सागर आहे तसे माझे मुलं सुद्धा मास्टर ज्ञानाचे सागर बनून जिथे जिथे जातील तिथे तिथे ते ज्ञानरत्न वाटत जातील. जेवढे तुम्ही ज्ञानरत्न वाटत जाल तेवढे तुमच्या बुद्धीमध्ये त्याचा भंडारा वाढत जाईल. आता ह्या पुराण्या दुनियाला बघून न बघितल्यासारखं करा, कारण ह्या दुनियातला एकही वस्तू किंवा एकही तुकडा राहणार नाही. हे सगळं समाप्त होणार आहे. तुम्हाला एका नरापासून नारायण, नारीपासून लक्ष्मी बनायचं आहे, याचं ध्येय तुम्ही कधी विसरू नका. तुम्ही आप समान बनवाच बनवा, परंतु बाप समान बनण्याचा सुद्धा एक विडा उठवा, ठेका घ्या. बाबा सांगतात अविनाशी ज्ञानरत्न बाबा देत आहे त्याची कदर करा. म्हणजे एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देऊ नका. तर जे तुम्ही ऐकता तर ते मला धारण करायचं आहे, त्याचं मला स्वरूप बनायचं आहे, बाबांना त्याचं मला प्रूफ द्यायचं आहे, हे बुद्धीमध्ये कायम ठेवा. पुढे बाबा सांगतात की जर तुम्हाला त्या ज्ञानरत्नांची कदर राहिली तर तुम्हाला कधी आळस येणार नाही, तुम्हाला कधी झुटके येणार नाही, तुम्ही कधीही बहाणे करणार नाही, ही त्याची निशाणी आहे. बाबा सांगतात की मुलांनो, दिवसेंदिवस ग्रहचारी माया ही टाकत असते, परंतु तिच्यापासून तुम्ही तुमच्या स्वतःचा बचाव करा. बाबांची छत्रछाया बाबा सांगतात ही खूप विशाल आहे आणि माया जी असते ती आपल्याला छत्रछाये काढून माया जी असते ती छत्र छायेमधून आपल्याला काढून घेत असते. पण बाबा सांगतात कोणत्याही नाजूक परिस्थितीमधून सुद्धा आपल्याला बाहेर पडायचं असेल तर कमल पुष्पा समान न्यारे आणि प्यारे बनून राहा. बाबांच्या छत्र छायेखाली नेहमी तुम्ही सेफ राहाल. बाबा त्याचा विस्तार मध्ये सांगत आहेत की मुलांनो, बाबांनी आपल्याला सेवाधारी बनवलेलं आहे. आपण सेवाधारी म्हणूनच राहणं गरजेचं आहे. बाबांची छत्र छाया हेच एक सेवेचं रूप आहे. यादमध्ये बाबांच्या राहिलो तर आपल्याला सेवेमध्ये सफलता निश्चित मिळत असते. कोणतीही नाजूक परिस्थिती आली तरी बाबा आपल्याला त्याच्यात मदत करत असतात. बाबांचे हात आपल्याला पोहोचत असतात आणि आपण सहजपणे त्या परिस्थितीला पार करत असतो. मग परिस्थितीला पार करण्याचं साधन काय आहे तर ती आहे स्वस्थिती. स्वस्थिती ठीक ठेवा, स्वस्थिती पॉवरफुल ठेवा, स्वस्थिती अचल ठेवा, म्हणजे परिस्थितीमधून सहजपणे बाहेर याल. त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करण्याची आवश्यकता लागणार नाही. पुढे बाबा सांगतात की जगामध्ये खूप काही गोष्टी आहेत, पण जसे बातों में बात होती है, कुणाच्याही संपर्कामध्ये गेलात तर तुम्हाला अनेक गोष्टी ऐकायला मिळतील, परंतु त्याच्यामध्ये न जाता बाबांच्या साथीचा अनुभव करत राहा. कारण दुनियावी गोष्टी त्याच्यामध्ये काही कल्याण नाहीये, त्याच्यामध्ये कोणती उन्नती नाहीये. बाबा म्हणतात की मुलांनो, कोणत्याही सेकंदामध्ये कोणत्याही विघ्नापासून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही तुमच्या आत्मिक स्वरूपामध्ये टिका, आत्मिक स्वरूपाचा अभ्यास करा, तर तुम्हाला कोणतंही विघ्न आणि कोणतीही परिस्थिती तुम्हाला पुढे आडवी येणार नाही. ओम शांती.